KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
खंडेराव जगदाळे हे संघर्षातून तयार झालेले नेतृत्व आहे, कायम त्यांच्या पाठीशी राहणार, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचे उद्गार. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे हे गेल्या अनेक वर्ष विना अनुदानित शिक्षकांसाठी संघर्ष करत आहेत. यांच्या पाठीशी भविष्यात सदैव राहू, अशी ग्वाही माजी गृह राज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी दिली. कृती समितीच्या वतीने खंडेराव जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर येथे संपन्न झाला. यावेळी खंडेराव जगदाळे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. गेल्या 25 वर्षांपासून अहोरात्र विनाअनुदानित शाळा व शिक्षक यांच्यासाठी झटणाऱ्या जगदाळे यांच्या कार्याचा सर्व वक्त्यांनी उल्लेख केला. खंडेराव जगदाळे यांनी सध्या विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक यांची व्यथा मांडत असताना रिटायर होण्यापूर्वी तरी किमान आम्हाला 100% अनुदान मिळाले पाहिजे, मेडिक्लेम योजना, जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे, तसेच 15 मार्च 2024 संचमान्यता जाचक शासन निर्णय रद्द झाला पाहिजे, सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 होणे आवश्यक आहे, हे मुद्दे जगदाळे यांनी आपल्या भाषणातून प्रकर्षाने मांडले. यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवान आप्पा साळुंखे, दादा लाड, राहुल पोवार, RY Patil, Anil Ghatge, B B Borade, Sunil Patil, KB Powar, BG Kate, Baba Patil, major KM Bhosale, Premkumar Bindange, Sandeep Kale, Rajshekhar Mhamane, Rajendra Kore, Amarsingh Khandekar, Shivaji Kurne, Kedari Magdum, Surekha Shinde, Neha Bhusari, Gautami Patil, Jayashree Patil, Bhagyashree Rane, Mukta Mote, Sarita Jagdale यांच्यासह सातारा, सांगली, सोलापूर, औरंगाबाद जिल्ह्यातील विविध संघटना पदाधिकारी व अंशतः अनुदानित शिक्षक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.